नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अकरावीच्या इयत्तेमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी दुसरा धडा अपलोड करत आहे, दुसरा मधील पैसा पार्ट टू. पार्ट वन पाहिला नसेल तर पहा आधी. ओके, आता पार्ट टूमध्ये पैशाचे गुणधर्म पाहूयात. पैशाचे जे काही गुणधर्म आहेत ते पाहूयात. पैशाचे सात गुणधर्म या ठिकाणी आहेत. सार्व पैसा म्हणजे काय, पैशाचे गुणधर्म म्हणजे काय, जो का पैसा आहे त्याचे कोणते गुणधर्म आहेत, गुणधर्म म्हणजे माहिती असेल तुम्हाला, ते कोणते गुणधर्म आहेत पाहूयात. सार्वत्रिक स्वीकारता म्हणजे सर्वजण त्याला स्वीकारतात पैशाला. भारतीय जो काय पैसा किंवा रुपये चलन आहे त्याला सर्वजण स्वीकारतात. ओके, पैसा या वस्तूमध्ये सार्वत्रिक स्वीकारता हा गुणधर्म असल्याने तो विनिमयाचे माध्यम म्हणून वापरला जातो. आता सर्वजण स्वीकारतात म्हणून एकमेकांना देवाणघेवाण हे चाललेले असते. हे महत्त्वाचा पहिला गुणधर्म आहे. दुसरा आहे विभाज्यता. विभाज्यता म्हणजे आपण त्याला चिल्लर म्हणतो, म्हणजे चिल्लर वगैरे करता येतं आपल्याला. छोट्या व्यवहारामध्ये पैशाचे छोट्या मूल्यात विभाजन करता येणे सोपे जाते. म्हणजे त्यावेळेस तुम्हाला पन्नास रुपयाची वस्तू असेल त्या ठिकाणी तुम्ही पाचशे रुपयाची नोट दाखवलात तर पाचशे रुपयाची नोट दाखवलात त्यावेळेस तुम्हाला सुट्टी घेऊन ये म्हणतात, त्या ठिकाणी सुट्टी देखील काही ठिकाणी उपलब्ध असतात बा. म्हणजे त्याला विभाज्यता करता येते. पन्नासची जी काही नोट आहे ते देखील काही वेळेस अवेलेबल असते बा. छोट्या व्यवहारामध्ये पैशाचे छोट्या मूल्यात विभाजन करता येते. आता आपण देखील पाहत असाल पैशामध्ये देखील विभाजनता आहे. टिकाऊपणा आहे पैसा, म्हणजे जो काही नोट आजच्या काळामध्ये जो काही पैसे आहेत ते टिकाऊपणा देखील आहेत पहा. टिकाऊपणा म्हणजे तुम्हाला समजत असेल. पैशांची अंगी टिकाऊपणा हा गुणधर्म असल्याने चलनी नोटा व नाणे दीर्घकाळात पुन्हा पुन्हा वापरत येतात. म्हणजे एकदा वापरल्याने ते फाडणे वगैरे होत असतील तर ते अटिकाऊपणा होईल पहा. त्यानंतर आहे सुज्ञता. पैसा ही वस्तू सुलभतेने ओळखता येते. सुज्ञता म्हणजे त्याला पाहता येतं. आता दहा रुपयाचं नोट तुमच्या हातात दिलं तर हे दहा रुपयाचाच आहे हे हे तुम्हाला ओळखता येते, म्हणजे सुज्ञता पहा. देवाणघेवाण करणाऱ्या व्यक्तीकडून निर्माण होणारे संदिग्धता टाळता येते. म्हणजे त्यांनी जर नाही म्हटलं तुम्हाला दहा रुपयाचं नोट कोणीतरी, तर त्याच्याकडून जो काही होणारे मिस्टेक्स आहेत ते तुम्हाला ओळखता येईल पहा. किंवा तुम्हाला दुसऱ्यांना देखील विचारू शकता. हे हल्ली तुम्ही करत नाही कारण तुम्हाला दहा रुपयाची नोट ओळखता येते. त्यानंतर आहे वहनीता. वहनीता म्हणजे तुम्ही दहा रुपयाची किंवा पन्नास शंभर रुपयाची जे काही नोट आहे किंवा नाणी आहेत ते एका ठिकाणी येऊन दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकता. म्हणजे तुम्हाला सोलापूरमध्येच चालतं असं काही नाही, फक्त भारतामध्ये चालतं हे महत्त्वाचं आहे, पण जो काही एरिया आहे त्या तो देखील कवर करता येते तुम्हाला. म्हणजे काही ठिकाणं म्हणजे सिनेमा हॉलमध्ये नेता येणार नाही असं कोणी म्हणणार नाही पहा, बँकेत वगैरे नेता येणार नाही असं म्हणणार नाही, म्हणजे सर्वकडे ठि ने आण करता येते पहा. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहजता सोयीनुसार वाहून नेता येते. उदाहरणार्थ चलनी नोटा नोटा हे वाहून नेता येते. त्यानंतर आहे एकजिनसीपणा. एकजिनसीपणा म्हणजे एखाद्या विशिष्ट परिणामामुळे पैसे गुणवैशिष्ट्यामुळे एकजिनसी दिसतात. एकजिनसी म्हणजे त्याला ओळखता येतात पहा चांगल्या पद्धतीने.
त्यानंतर आहे स्थिरता. पैशाचे स्थिर मौद्रिक मूल्य आहे, म्हणजे स्थिर आहे, म्हणजे आज रात्री दहा रुपये होते ते उद्या सकाळी वीस पन्नास रुपये होणार आहेत का नाही, त्याला जे काही मूल्य दिलेले मूल्य आहे म्हणजे वापरले जो काही अंक आहे तो ॲक्युरेट असेल पहा. ते वस्तू व सेवांचे विनिमय मूल्य मोजण्यासाठी वापरतात. त्या वस्तूंची देवाणघेवाण भविष्यकालीन गरजानुसार केली जाते. आता जो काही स्थिर असल्यामुळे तो पुढच्या भविष्यात देखील वापरता येतो. त्यानंतर पाहूयात प पैशाचे तीन कार्य आहेत, ते कार्य पाहूयात. पैशाच्या कार्यामध्ये प्राथमिक कार्य पाहूयात. पहिला आहे प्राथमिक कार्य. प्राथमिक कार्यामध्ये आता पैसा म्हणून काय काम करतो ते पाहूयात. कार्य म्हणजे तुम्हाला काय हे वेगळं विषय हे वेगळं वाटायला घेऊ नका. कार्य म्हणजे पैसा म्हणजे आता तुमच्याकडे पैसा आहे तो काय काम करतो ते आपण यामध्ये पाहूयात. आता पहिलं काम काय करतो म्हणजे प्राथमिक कार्य आहे तो विनिमयाचे माध्यम आहे. देवाणघेवाणीसाठी किंवा एखादी वस्तू खरेदी करण्यासाठी ते वापरतो, त्याला विनिमयाचे माध्यम म्हणतात. पैशाचे सर्वात महत्त्वाचे कार्य म्हणजे विनिमय माध्यम माध्यम होय. पैशाच्या आधारे वस्तूंची दे खरेदी विक्री केली जाते. खरेदी विक्री मी आत्ता म्हटल्याप्रमाणे. मूल्यमापनाचे साधन किंवा हिशोबाचे परिणाम. आता मूल्यमापनासाठी म्हणजे हिशोब करण्यासाठी तुम्ही त्याला वापरू शकता. वस्तू व सेवांचे किंमत पैशात व्यक्त केली जाते. पैशात म्हणजे तुम्हाला एखादी सेवा दिली तुम्ही किंवा तुम्ही बसमध्ये गेलात आणि तुम्ही एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी गेलात, त्याचे जे काही मोबदला आहे ते तुम्ही दिलात, म्हणजे त्या ठिकाणी जे काही तुम्ही सेवा घेतलात पण त्या बदल्यात पैसे जे काही दिलात त्याला ते प साधन म्हणून वापरता येतात. विविध चलनाद्वारे विविध देशातील वस्तूंचे मूल्य व्यक्त करता येते. भारतातील रुपया संयुक्त म्हणजे अमेरिकेतील जो काही डॉलर आहे, युनायटेडमधील किंगडमधील पाऊंड, जपानचे येन असे या ठिकाणी दिले. म्हणजे हे जे काही देश आहेत त्या देशांचे हे काय चलन आहेत पहा. तसेच सर्व उत्पादनात सर्व प्रकारचे उत्पन्न, खर्च, मालमत्ता, देणी देण्याचे स्वरूप व्यक्त करतात. आता दुय्यम कार्य पाहूयात. दुय्यम कार्यामध्ये तीन आहेत. विलंबित देणी देण्याचे साधन. आता याच्याशी तुम्ही कंपॅरिझन करू शकता. जो काही वस्तू विनिमयातील अडचण होती, आता पहिल्या पार्टमध्ये तुम्हाला वस्तू विनिमय मी चांगल्या प्रकारे समजून दिलं आहे. आता वस्तू विनिमयातील जे काही प्रकार होते त्या त्याच्याशी कंपेअर करू शकता तुम्ही. ते जर पार्ट ठेवला तर प्राथमिक कार्य, दुय्यम कार्य हे जरा तुम्ही लक्षात ठेवेल पहा. आता प्राथमिक कार्य म्हणजे आता वस्तू विनिमयातील जे काही अडचण आहे ते या ठिकाणी सॉल्व्ह झालेले आहे पहा. म्हणजे या ठिकाणी जे काही सॉल्व्ह झाल्यामुळे त्या ठिकाणी हे पैशाचे म्हणून कार्य करते पहा. आता त्या ठिकाणी अडचण कोणती होती? व वस्तू विनिमयातील विलंबित देणी देण्यासाठी त्या ठिकाणी अडचण येत होती पहा. आता या ठिकाणी ती अडचण येणार नाही, हे पैशाचे कार्य आहे पहा. वस्तू विनिमयातील व्यवस्थेत कर्ज घेणे सोपे होते तर ते परतफेड करणे देखील अवघड असते. उदाहरणार्थ धान्य, गुरे या स्वरूपातील कर्ज जी दे देणी भविष्यात द्यावी लागते. आता तुम्ही यावेळेस म्हैस वगैरे घेतलात आणि पुढची पुढे एक दोन वर्षानंतर तुम्ही त्याला पैशाच्या स्वरूपात पैसे त्याला देऊ शकता.
जी देणी भविष्यात द्यावी लागतात त्याला विलंबित देणे असे म्हणतात. पैसा हे देणी देण्याचे साधन आहे. पैशामुळे कर्ज देणे व कर्ज घेणे सोपे जाते. पैशाने ही समस्या सोडवली जाते. आता एखादी म्हैस एखाद्याला दिली म्हणजे तो पूर्वी घडत असे, पण आताच्यामध्ये पैसे देऊन आपण त्याचे कर्ज म्हणजे पुढच्या वर्षी आपण देखील त्याला त्याच्याकडून घेऊ शकतो पहा. त्यानंतर आहे मूल्यसंचयनाचे साधन, तो आपण ठेवू शकतो, संचयन करू शकतो. पैसा मूल्यसंचयनाचे कार्य करतो. पैसा वर्तमान काळासाठी गरजांची पूर्तता करण्याबरोबर भविष्यकाळाची पूर गरजांची पूर्तता करण्यासाठी वापरला जातो. म्हणजे भविष्यासाठी वापरण्यासाठी तो आपण बचत किंवा संचयन देखील करू शकतो पहा. हे बचतीमुळे शक्य होते. लॉर्ड जे एम्स एम केन्स यांच्या मते पैसा वर्तमान काळ व भविष्यकाळ याच्यातील दुवा आहे पहा. म्हणजे पैसा हा वर्तमानात आणि भविष्यकाळात वापरला जातो पहा. त्यानंतर आहे तिसरा मूल्य हस्तांतरण, म्हणजे एका एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे किंवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ठिकाणाकडे नेले जाते. पैशामुळे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे व एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिक ठिकाणी मूल्यांचे हस्तांतरण केले जाते. स्थावर मालमत्ता, इमारत, प्लॉट, दुकाने, शेतजमीन इत्यादी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी विक्री केली जाते पहा. त्यानंतर तिसरा पाहूयात अनुषंगिक कार्य. प्राध्यापक किल्ले किनले यांच्या मते आधुनिक काळातील पैसा प्रत्येक आर्थिक व्यवहाराशी महत्त्वाची भूमिका पार पडते. आता ह्यांची ह्यांचं जे काही मत आहे ते जे काय आधुनिक अर्थव्यवस्था आहे किंवा आर्थिक व्यवहार आहे पहा, त्याच्यामध्ये पैसा हा खूप महत्त्वाचा आहे पहा. त्यानंतर अनुषंगिक जे काही कार्य आहेत ते पाहूयात. या ठिकाणी चार आहेत. राष्ट्रीय म उत्पन्नाचे मापन. आता पैसा हा आहे म्हणून त्याला कर भरता येतो आणि राष्ट्रीय उत्पन्न हे मोजता देखील येतं पहा. राष्ट्रीय उत्पन्न हे पैशाच्या स्वरूपात मोजले जाते. राष्ट्रीय उत्पन्नाचे वितरण उत्पादनाच्या चार घटकावर मौद्रिक मोबदल्याच्या स्वरूपात केले जाते. खंड, वेतन, व्याज, नफा हे जे काही चार वे हे आहेत पहा, ह्याच्यावर राष्ट्रीय उत्पन्न महत्त्वाचे आहे. त्यानंतर आहे पतपैशाचा आधार. आता मागच्या वस्तुविनिमयातील सॉरी प्रकारामधील जो काही पैशांचे प्रकार आहे त्यामध्ये पतपैसा म्हणजे बँक पैसा आपण पाहिलं. व्यापारी बँका प्राथमिक ठेवीच्या आधारावर पतपैसा निर्माण करतात, जो काही व्याज वगैरे असतो. पैसा हा त्याच्या निर्मितीचा रोखतेचा आधार आहे पहा. त्यानंतर तिसरा पाहू संपत्तीचे रोखतेत रूपांतर. पैसा ही सर्वात मोठी तरल संपत्ती आहे. ती कोणत्याही मालमत्तेचे रूपांतरित करता येते आणि कोणत्याही मालमत्ता पैशाचे रूपांतरित करता येते. उदाहरणार्थ एखादा व्यक्ती सोने खरेदी करून परत विकू शकतो, त्यातून सरकारी कर्जरोख खरेदी करू शकतो. म्हणजे आपल्याकडे जे काही सोने असेल त्याला आपण गहाळ ठेवून किंवा दुसऱ्यांना विकून त्याचे पैसे देखील कमवू शकतो. म्हणजे संपत्तीचे रोखतेत रूपांतरण त्या ठिकाणी होते पहा. स्थूल आर्थिक चलाचे उत्पन्न. स्थूल आर्थिक उत्पन्न म्हणजे जी एन पी. एकूण बचत हे आपण पाहिलं आहे पहिल्या धड्यामध्ये एकूण बचत काय असतं, एकूण गुंतवणूक इत्यादीसारख्या स्थूल आर्थिक चलाचे मोजदाद मौद्रिक चलनाच्या रूपात पैशामुळे करता येते. तसेच पैशामुळे शासकीय कर आकारणी व अर्थसंकल्पना बांधणी करता ये करता सोयीचे होते. पहा, आता एखादी म्हैसी एखादा शेळीच्या बदल्यात गहू घेतलं, त्यामध्ये कर किंवा एखाद्या वस्तूच्या बदल्यात एखादा कोलगेट वगैरे घेतला, त्या ठिकाणी जो काही कर्ज भरण्याचं साधन आहे ते एक चांगलं जमत नाही पहा. म्हणजे कर्ज हे चांगल्या प्रमाणे त्या ठिकाणी भरू शकत नाही, कारण तो आधीच मूल्यमाप त्याच्यामध्ये मूल्य आपण ठरवण्याचे हे भागीदार नसतो पहा. आणि मूल्य न ठरवल्यामुळं त्या ठिकाणी पैसे जे पैशांचे व्यवहार होते त्यामध्ये कर्ज हा अडचणीत सापडतो पहा. त्यामुळे सॉरी कर हा अडचणीत सापडतो. त्यामुळे पैशा पैसा असल्यामुळे त्या ठिकाणी कर देखील चांगल्या प्रकारे समजून घेता येते. त्यानंतर पाहूयात काळा पैसाची संकल्पना. काळा पैसा म्हणजे काय तुम्ही देखील ऐकलं असेल. काळा पैसा म्हणजे पै नोट वगैरे काळे नसतात, हे काय तुम्ही असं वगैरे समजू नका. नोट काळे असतात त्याला काळा पैसा म्हणतात. ओके, आता काळा पैसा म्हणजे हे चांगल्या प्रकारे या ठिकाणी दिले पाहू. एखाद्या शब्दात तुम्ही लक्षात ठेवू शकता, उत्पन्नावरील कर न भरल्यामुळे काळा पैशाची निर्मिती होते. आता तुम्ही एखादं उत्पन्न केला, त्याचं उत्पन्न म्हणजे तुम्ही एक कंपनीमध्ये कामाला गेलात तेव्हा त्याची तुमचे उत्पन्न त्या ठिकाणी तुमचा पगार येतो. त्या ठिकाणी जेव्हा तुम्ही कर भरत नाही त्यावेळेस तुमचा कर भरण्याचे काही नियम असतात. सर्वांनाच भरायला पाहिजे असं काही नसतं. त्याचे नियम अटी तुम्ही पाहू शकता तुम्ही किंवा आपल्या वडिलांना वगैरे विचारू शकता. ओके, हा पैसा कायदेशीर बेकायदेशीर पद्धतीने व कर सुक चुकवेगिरी करून मिळवला जातो. कर चुकवेगिरी म्हणजे वरील जो काही वाक्य आहे त्याच्याशी लागू होईल. पहा, काळा पैशामुळे भ्रष्टाचार, लाच, काळा बाजार, साठवणूक इत्यादीत वाढ होते. काळा पैशामुळे अशा बेकायदेशीर घडामोडींना चालना मिळते, त्यामुळे आर्थिक विकासात अडथळे निर्माण होतात. काळ्या पैशामुळे आर्थिक, राजकीय, सामाजिक अस्थिरता निर्माण होते. आता कर न भरल्यामुळे आता एखाद्याच्या ठिकाणीच पैसा जमा होत असेल आणि तो कर सरकारकडे न पाठवल्या न पाठवल्यामुळे हे समाजामध्ये काही प्रमाणात दुरवस्था निर्माण होते. पहा, काळ्या पैशांचे नियंत्रण आणणाऱ्या विविध साधनापैकी विम विमुद्रीकरण हे एक साधन आहे. जागतिक स्तरावर अनेक राष्ट्रीय मार्गांचा अवलंब केला आहे. आता विमुद्रीकरण हा शेवटच्या पेजवर तुम्हाला दिलं आहे, त्याचे संदर्भ आणि माहिती घेण्यासाठी मागच्या पेजेसला तुम्ही भेट देऊ शकता. पहा, त्यानंतर तुमच्यासाठी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. आता मी आधी हे काही पाहिलो, रिव्हिजन करतो. काळा पैसा म्हणजे काय हे तुम्हाला समजत असेल. उत्पन्नावरील कर न भरल्यास जो काही पैसा असतो त्याला काळा पैसा म्हणतात. काही वेळा काळा पैशाचा देखील कुठेतरी प्रश्न येऊ शकतो.
त्यानंतर आहे पैशांचे कार्य. पहिला आपण पैशाचे गुणधर्म पाहिलो. ओके, पैशाचे सात गुणधर्म. ओके, त्यानंतर आहे पैशाचे कार्य. पैशाचे तीन कार्य, प्राथमिक, दुय्यम आणि अनुषंगिक कार्य. प्राथमिकमध्ये दोन, नियमांचे माध्यम, मूल्यमापनाचे साधन. दु दुय्यममध्ये विलंबित देणे देण्याचे साधन, मूल्यसंचयनाचे साधन, मूल्य हस्तांतरणाचे साधन. आणि अनुषंगिक कार्यामध्ये राष्ट्रीय उत्पन्न मापन, पतपैशाचा आधार, संपत्तीचे रोखतेत रूपांतरण, स्थूल आर्थिक चलाचे मापन आणि काळा पैसा हे या ठिकाणी पाहिलं पहा आपण. त्यानंतर तुमच्यासाठी आहे इम्पॉर्टंट क्वेश्चन, पैशाचे प्राथमिक कार्य लिहा. काही वेळेस तुम्हाला अनुषंगिक कार्य लिहा किंवा दुय्यम कार्य लिहा हा देखील प्रश्न येईल. म्हणजे तुम्ही हे सर्व लक्षात ठेवू शकता. काळा पैसा हा संदर्भासाठी लक्षात ठेवा, तुम्हाला देखील लक्षात असू हे तुमच्या रोजच्या जीवनात पेपरला तर तुम्ही लिहिणारच आहात, पण रोजच्या जीवनामध्ये काळा पैसा सांगा म्हटलं तर कोणीतरी सांगता आला पाहिजे. ओके, आता पैशाचे गुणधर्म स्पष्ट करा. पैशाचे जे काही मागचे गुणधर्म आहेत ते पाठच करा तुम्ही, दोन तीन वेळा रिव्हिजन करा, पाठ करा. म्हणजे एक दहा वेळेस वेळा पाठ करून रट्टा मारून पेपर संपल्यावर विसरून जाऊ नका. हे पैशाचे गुणधर्म तुम्हाला आयुष्यात देखील उपयोगी पडतात पहा. आणि काळा पैसा हा देखील महत्त्वाचा आहे, तुमच्या भविष्यामध्ये तुम्ही देखील कर भरणार आहात, त्यामध्ये तेथे तुम्हाला देखील इम्पॉर्टंट होईल पहा. आता मी इथंच थांबतो. जर या पुस्तकाचं पी डी एफ पाहिजे असेल तर टेलिग्रामला भेट द्या. ओके, हे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ओके, thank you. इथं थांबतो. जय हिंद, जय भारत.